दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समोशन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही?
ओझर नगर परिषदेत विविध मागण्यांसाठी साफसफाई कामगारांचे काम बंद आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी गेली 1.5 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा विविध मागण्या मान्य न झाल्यामुळे नगर परिषद आणि नगरपंचायतीतील कर्मचाऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
ची मागणी आहे, आम्ही ग्रामपंचायतीच्या कालीन कर्मचारी आहेत. आम्हाला आता समोशन देत नाही आहेत. आम्हाला किमान वेतनवर ठेवलं म्हणजे आम्ही टेम्परवारीच झालो ना. आम्हाला समोशनसाठी आम्हाला सरसकट समोशन पाहिजे ना, त्याच्यासाठी ही आमची मागणी आहे.
तुम्हाला किती वर्ष झाले?
मला 25 झाले, कशा कोणाला 30 झाले, कोणाला 20 झाले, कोणाला 15 झालेले. आम्ही एवढ्या वर्षाचे कर्मचारी आहेत, पण तरी पण आमचं समोशन होत नाही. सरकार म्हणतं शिक्षण, आता या वयात कुठं जायचं आम्ही शिक्षण घ्यायला?
शिक्षण केलं बी तर असतं तर आम्ही कशाला उचललं असतं? आमचे शिक्षण मागू राहिले.
असता.
हा, उचलायचं कामच नाही ना. आमचे सारे अंगावर घेते ना आम्ही, सारी घाण आम्ही अंगावर घेते.
नगरपंचायतीतील कर्मचारी जीवनावश्यक सेवा देणारा कामगार असून जो सकाळपासून घाण कचरा हाताळणे ते रात्रीपर्यंत स्वतःचे आरोग्य धोक्यात टाकून इतरांना उत्तम आरोग्य देण्यात तत्पर असतो. तसेच पाणी पुरवठा सेवा, दिवाबत्ती सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम कामगार करत असतो. सर्व सफाई कामगारांना वारसा हक्क मिळणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, घरकुल योजना प्रत्यक्षात उतरवणे, तसेच वर्षानुवर्षे एकाच पदावर काम करणाऱ्या उच्च शिक्षित कर्मचाऱ्यांची पदोन्नतीची संधी द्यावी, अशा विविध मागण्यांच्या निर्णयासाठी 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा नगरपंचायतीतील कामगारांनी दिलाय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.